Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत, तसेच सर्व मनोकामना पूर्ण होवोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज छान नवीन व्हिडिओला चालू करते. पवित्र असा श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणे देखील गरजेचे असते. कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही, तसेच कोणतेही संकट आपल्यावर येत नाही. आपण जिथे कुलदेवीचे मूळ स्थान आहे तिथे जाऊन ही ओटी भरू शकतो. पण आपल्याला जाणे शक्य नसेल किंवा नाही, यामुळे आपण घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी, तसेच मूळ स्थानी कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणते साहित्य असावे या सर्वाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबही करा. तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी मंगळवारी भरू शकता किंवा शुक्रवारी भरली तरी चालते. कोणत्याही वारी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी आपल्या घरीच आपण भरू शकतो. यासाठी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, तर लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करू शकता. त्यानंतर देवपूजा करायची आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एका चौरंगावर त्यावर लाल कपडा अंथरायचा आहे किंवा ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा फोटो किंवा त्या कुलदेवीची मूर्ती असेल तर ती त्या पाटावर ठेवायची आहे. जर कुलदेवीचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही टाक किंवा तुमच्या घरातील लक्ष्मीची मूर्ती असते ती ठेवली तरीही चालते. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर कुलदेवीला फुले अर्पण करायची आहेत. अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत. या दिवशी खीर बनवायची आहे. जर तुम्हाला खीर बनवणे शक्य नसेल तर खडीसाखर नैवेद्य म्हणून ठेवली तरीही चालते किंवा घरात जे काही तुम्ही बनवता ते तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. पण नैवेद्य हा सात्विक असावा, त्यात कांदा लसूण ही असू नये.
आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचे आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी सुती किंवा रेशमी साडी घ्यायची आहे, कारण देवीकडे येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता या धाग्याच्या तुलनेने या धाग्यामध्ये जास्त असते किंवा अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी सुती घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा, तर साडीचा रंग लाल, नारंगी, हिरव्या रंगाची कोणताही असावा तर ओटीमध्ये आपण घेऊ शकतो. तरी शक्य असेल तर हिरवा रंग तुम्ही अवश्य घ्यावा, कारण की श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो आणि या महिन्यामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर त्या साडीसोबत एक ब्लाऊज पीस पण असतो, तरीही आपल्याला एक नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. आपल्याला नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे किंवा जर तुम्ही त्याऐवजी आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी म्हणून हिरव्या रंगाचा खणही तुम्ही घेतला तरीही चालतो. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे ते म्हणजे गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचा वापर जास्त प्रमाणात करावा. गहू नसेल तर तुम्ही तांदूळ वापरू शकता किंवा घेऊ शकता. त्यानंतर आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा, असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृत होते. ते तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रत्यक्ष होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती रक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे आपण पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, एक सुपारी, एक खोबऱ्याचे तुकडे किंवा खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला एक हळकुंड देखील घ्यायचे आहे. शक्यतो आपण हळकुंड हे लेकूरवाळे हळकुंड घ्यायचे आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा तर तुम्हाला लेकूरवाळे हळकुंड हे आवर्जून घ्यावे. म्हणजे एक हळकुंड असते आणि त्याला दुसरे कोंब आलेला असतो.
असे हळकुंड आपल्याला आवर्जून घ्यायचे आहे. यालाच लेकूरवाळे हळकुंड असे म्हणतात. त्यानंतर आपण एखादे दुसरे फळ घ्यायचे आहे. मग तुम्ही ते कोणतेही फळ घेऊ शकता किंवा 5 फळे जरी तुम्हाला शक्य असली तर तुम्ही 5 फळे ओटीसाठी घेऊ शकता. तसेच आपण जे काही साहित्य घेणार आहे, मग खारीक असेल, खोबरे असेल, तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छ असावे. आणि त्यानंतर आपण एखादा गजरा किंवा एखादी वेणीही घेऊ शकतो. जर तुम्हाला गजरा मिळत नसेल किंवा मिळाला नसेल तर ओटीमध्ये फुले ठेवली तरीही चालतात. त्यानंतर आपल्याला त्या ओटीवर दानदक्षिणा ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये तुमच्या जी यथाशक्ती तुमची जी ठेवण्याची इच्छा आहे ती दक्षिणा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर त्या ओटीमध्ये आपण 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. बांगड्या घेताना हिरव्या काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहेत. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे 16 शृंगाराचे साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकतो. यामध्ये टिकली, बांगड्या, नथ, जोडवी असतील तर या वस्तू देखील घेऊ शकता. पण हे 16 शृंगाराचे साहित्य घेणे शक्य नसेल तर एखादी जरी वस्तू तुम्ही घेतली तरीही चालते. त्यानंतर आपल्याला एक तांबूल घ्यायचे आहे. तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचे पान घ्यायचे आहे. तुम्ही जिथे पाने मिळतात तिथे तुम्हाला तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असे म्हटल्यानंतर ते तुम्हाला सहज मिळून जाईल त्या ठिकाणी, किंवा शक्य नसेल तर 2 विड्याची पाने घ्यावीत आणि त्यावर 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आता आपलं ताट पूर्णपणे तयार झालेले आहे. आता ताटावरती थोड्याशा अक्षदा या ठेवायच्या आहेत, कारण एखादे साहित्य जर आपले राहिले असेल तर ते अक्षदा पूर्ण करतात असे म्हणतात. आता अक्षदा ह्या अखंड असाव्यात. आता ज्या महिला ओटी भरणार आहे त्या महिलेने त्या ओटीवर प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि ते ताट आपल्या हाताजवळ, ते ताट आपल्या छातीजवळ घ्यायचं आहे. हे ताट घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण आपल्या कुलदेवीचे नाव घ्यायचे आहे. मग ती जी पण तुमची kuldevi असेल, मग रेणुका माता असो किंवा महालक्ष्मी असो, किंवा दुसरी कोणतीही kuldevi असो, आपण म्हणायचे आहे, एक kuldevi, मी तुझी ओटी भरण्यासाठी आलो आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचे आहे आणि मनात कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेलो आहोत असे गृहीत धरून मनात गृहीत धरायचे आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे ओटी भरायची आहे. आता जे काही साहित्य आहे ते साहित्य आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचे आहे. कुलदेवीला तुमच्या घरावर कोणतेही संकट येऊ नये म्हणून किंवा तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करायची असेल ती देखील तुम्ही कुलदेवीला सांगू शकता. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी तुम्ही श्रावणातील शुक्रवारी किंवा श्रावण महिन्यातील मंगळवारी भरली तरीही चालते. आता ज्यांना शुक्रवारी किंवा मंगळवारी भरणे शक्य नाही त्यांनी श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी ओटी भरली तरी चालते. आता जे काही साहित्य आहे ते आपल्या जवळ ठेवायचे आहे आणि जेव्हा तुम्ही देवीच्या मूळ स्थानी जाल तेव्हा तुम्ही देवीला ओटी भरू शकता किंवा तेही तुम्हाला शक्य नसेल तर एखाद्या सुवासिनी महिलेला शुक्रवारी बोलवावे व तिची आदरमानायुक्त ओटी भरू शकता. यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. धन्यवाद.